लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत श्री समर्थ लहानुजी बाबांचे जन्मगाव मंगरुळ दस्तगीर या गावातील एक व्यक्ती आहे, ज्यांचे वडील पेठ रघुनाथपूर येथील मंदिराचे संस्थानचे अध्यक्ष होते आणि आज श्री मंगेशजी सव्वालाखे हे त्यांचे सुपुत्र हे सुद्धा तिथलाच कार्यभार बघत असतात. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय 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 लहानुजी बाबा.
आणि सोबत आपल्या लहानुदास श्री दिगंबर पाटील चौधरी देऊरवाडी हे सुद्धा आहे. दादा, सर्वात आधी तुमचा परिचय सांगा.
मी मंगेश भाऊरावजी सव्वालाखे,
मूळ गाव तुमचं कोणतं आहे?
मंगरुळ दस्तगीर
मंगरुळ दस्तगीरच आहे मूळचं.
मूळ.
तर तुमचे वडील जे लहानुजी बाबांच्या कार्यामध्ये रममान होते, संपूर्ण आयुष्य त्यांनी त्या कार्यामध्ये बाबांच्या सेवेमध्ये खर्ची घातलेला आहे, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
आमच्या आजोबांनी बाबाला दृष्टांत दिला होता का लहानुजी बाबा आपल्या गावात मंदिर झालं पाहिजे आणि मूर्ती पण बाबाची बसली पाहिजे.
बरं.
हे बाबांना दृष्टांत झाला होता आजोबाचा.
हो काय?
आणि तिथून मग अभिमानजी बंडाजी सव्वालाखे आजोबा आमचे, तिथून मग बाबांनी सुरुवात केली.
हो हो
आमच्या गावातला खंडारे सर, जोरेबाई, बेलूरकर दादा पण इथे येऊन गेले होते त्यावेळेस.
हो
त्यांनी मग कार्य सुरू केलं.
हो
त्याच्यानंतर ते पेठ रघुनाथपूर जे संस्थान होतं हनुमानजीचं, हे संस्थान टाकरखे संस्थानमध्ये या लोकांनी विलिनीकरण केलं आणि नंतर मग इथं काय मंदिर बांधण्यास सुरुवात केली.
हम्म. हो, असं काय?
15 वर्ष पहिले मूर्त आपल्या घरी इथे होती, ह्याच घरी.
इथे या घरी होती का तुम्ही? बरं.
आणि मला त्यांनी साक्षात्कार कसा झाला तर महाराज 10:30 वाजता ह्या इकडल्या दरवाजानं सरळ मूर्तीकडे गेले होते.
हो काय?
असं पूर्ण व्हाईट कपडे, पांढरे कपडे घालून बाबाचे सगळं वगैरे असं दर्शन झालं बाबाचं.
तुम्हाला दर्शन झालं असं का?
त्याच्यानंतर मग बाबांनी पूर्ण कार्य एवढं आतापर्यंत केलं, आता सुरू आहे बाबा.
सुरू आहे. आता सध्या आज तुमच्या इथे जो उत्सव सुरू आहे, जयंती उत्सव सुरू आहे, आजचा कोणता दिवस आहे?
हो,
आजचा या सप्त्याचा
आजचा 6वा दिवस.
6वा दिवस आहे.
हां,
आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा सांगा, काय आहे रूपरेषा आजच्या कार्यक्रमाची?
आज 3 वाजेपर्यंत हे राहील भागवत सप्ताह.
भागवत कथा. हो.
तो संपल्यानंतर मग नंतर पालखी आहे.
पालखी.
4:30-5 वाजता पालखी पेठ रघुनाथपूरमध्ये पहिली फिरेल, त्याच्यानंतर मंगरूळमध्ये येईल, तिकडनं आपल्या इकडल्या नवीन लहानुजी महाराज मंदिरमध्ये इकडे जन्म ठिकाणी, त्याच्यानंतर आपल्या घराकडे इथे नाश्ता वगैरेची व्यवस्था केली आहे आपण.
हो. अच्छा. जन्म ठिकाणी. असं असं
आणि इथून मग आपल्या मंदिरावर जाईल बाबा.
पुष्पवृष्टी.
असं.
हा, इथं पुष्पवृष्टी वगैरे करायची आहे पालखीवर.
इथे का? अच्छा.
हो, आणि नाश्ता वगैरेचं सगळं व्यवस्थित प्रोग्राम करायचा आहे
अच्छा. म्हणजे जवळपास हे पालखी जे सोहळा सुरू होईल तुमचा 4 वाजता सुरू होईल, 4-4:30ला तिथून पेठ रघुनाथपूर या मंदिरातून.
तिथून. हा, इथे 6:30 6 वाजेपर्यंत इथे पालखी येईल आपल्या इथे.
असं काय. म्हणजे जवळपास रात्रीचे 9-10 वाजतील या पालखीचा पूर्ण.
9-10, 9 तर वाजेल 4-5.
हो हो, परिक्रमेचा.
हो.
तर तुमच्यासोबत आणखी किती व्यक्ती आहेत असे सहकार्य करणारे पेठ रघुनाथपूरला या मंदिर संस्थांमध्ये?
बाल्याभाऊ राऊत आहे, अशोक भाऊ गायगोणे आहे, अलके शळके आहे, असे 8-10 जण आहे.
असं. अच्छा. आणि संस्थांचं सुद्धा याच्यामध्ये इथलं जे पेठ रघुनाथपूरचं संस्थान आहे, संस्थांचं सुद्धा लक्ष आहे, वॉच आहे या मंदिरावर मर्ज केल्यामुळे.
हो हो हो, सगळ्यांचं. हो
आणि संस्थांचे पदाधिकारी सुद्धा इथे येत असतात.
हो,
यावर्षी बहुधा तुमच्या इथे एक आरोग्य शिबिर सुद्धा झालं आहे एक दिवस
आत्ता झाला आहे ना, आता 3 दिवसाच्या पहिलेच झाला आहे.
3 दिवसाचं.
हो,
तर पावडे साहेब वगैरे आले होते ना, डॉक्टर साहेब, ते सेवा देत असतात.
आले होते डॉक्टर साहेब आणि मॅडम पण आले, त्या सेवा दिली त्यांनी.
अच्छा.
आणि डॉक्टर एंडे साहेबांनी दिली आमच्या धामणगावचे,
हो.
विनोदजी भागवत यांनी पण दिली सेवा, महल्ले सर आहे आमच्या मंगरूळचे, त्यांनी पण सेवा दिली. भरपूर डॉक्टर लोक होते.
म्हणजे एक प्रकारचं तुमच्या संस्थांच्या माध्यमातून बाबाजींचं जे प्रचार कार्य आहे हे फार मोठ्या प्रमाणात प्रचार कार्य गावोगावी सुरू आहे इकडल्या परिसरामध्ये.
हो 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 हो, 31 लोक डोळे तपास म्हणजे मोतीबिंदूवाले आता होते, पण प्रॉब्लेम हा झाला आज जायचं होतं त्यांना घेऊन, पण उद्याचा आमचा प्रोग्राम होत असल्यामुळे आम्ही तिथं वेळ देऊ नाही शकलो.
हो हो.
तर महाप्रसादाचा हा 1-2 महिन्यांनी मग वापस शिबिर घेऊन त्या लोकांचं तसं ते मोतीबिंदूचं ऑपरेशन करायचं असं चालू आहे विचार.
महाप्रसादाचा, गोपालकाल्याचा कार्यक्रम. हो. बरं. तर आपल्यासोबत दिगंबर पाटील चौधरी आहेत. दाजी जयगुरु.
जयगुरु बाबा.
तुम्ही मला थोडक्यात हे जे यांचे दादाचे वडील आहे, मंगेश दादा सव्वालाखेचे वडील स्वर्गीय भाऊरावजी सव्वालाखे लहानू भक्त, यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
हो.
तुम्ही जवळपास 2017 पासून जुळलेले आहे त्यांच्यासोबत, त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा. व्यक्तिमत्व कसं होतं आणि बाबांविषयी आस्था कशी होती बा त्यांची?
तर माझ्या देऊळवाडीला इथले काही लोक आले होते कार्यप्रसंगाने,
बरं.
तर त्यातले काही मातंग समाजाचे होते.
हं.
तर त्यांना मी इथल्याबद्दल विचारलं, मंगरुळ दस्तगीरबद्दल.
हो. हो.
तर बुवा लहानुजी महाराजांचं जन्मगाव आहे मंगरुळ दस्तगीर, तर ते म्हणे हो.
हो. हो.
तर मग तिथं मंदिर वगैरे आहे का काही?
बरं.
तर म्हणे आहे रघुनाथ पेठमध्ये.
हो.
तर मग त्यांचे अध्यक्ष कोण बुवा?
हं.
तर ते म्हणे भाऊरावजी सव्वालाखे आहे, त्यांनी असे सांगितलं.
हो. हो.
तर मी एक पत्र लिहून दिलं त्यांच्याकडे, दोन स्तवनामृत दिले आणि एक जीवनचरित्र दिलं लहानुजी महाराजाचं.
हं, हं. हो. बरं.
हे माझ्याकडून सप्रेम भेट बुवा, म्हणजे त्यांचा माझा परिचय काही नाही, पण त्यांच्याजवळ दिलं मी आणि फोन नंबर दिला का हे भाऊरावजी सव्वालाखेले पोस्ट करा आणि केल्यानंतर मग त्यांना फोन करायला लावा.
हो. हो. हं. हो. हो.
तर मग त्यांनी ते सगळं दिलं, भाऊरावजी सव्वालाखेला.
हं. बरं.
त्यांचा मला फोन आला.
हं.
फोन आल्यानंतर मग मला एकदम त्याचा लळाच लागली, लळा लागला.
हो.
मग यांच्यापर्यंत मी आलो
हो. इथे मंगरुळ दस्तगीरला.
मंगरुळला, मंगरुळ दस्तगीरला, आणि बाबांना विनंती केली मी का बा मला इथं लहानुजी लीलामृत ग्रंथावर च्या माध्यमातून लहानुजी महाराज सांगायचे आहे, जन्मगाव असल्यामुळं.
हो. हो. हं. लीलामृत. पारायण सोहळा. हो. हो. पारायण करायचं. हो.
तर मला काहीच पाहिजे नाही, पण लहानुजी महाराज या लीलामृताच्या माध्यमातून सांगण्याची माझी इच्छा झाली.
हं. बरं.
तर या 1.25 लाख बाबांना काय केलं, काही आडेवेडे न घेता
हं. तयार झाले.
तयार झाले आणि एवढा जोराचा कार्यक्रम का 0.75 लाख रुपये एकट्यानेच खर्च केला 2018.
त्यावर. बरोबर.